ठरलं तर मग या मालिकेच्या 21 मार्चच्या भागामध्ये सायली सांगत असते, सर तुम्हाला लेक्चर तर मी देऊ शकत नाही, पण हां गरमागरम कॉफी मात्र आणून देऊ शकते. थांबा पटकन तुमच्यासाठी गरमागरम कॉफी करते. असं म्हणत सायली आता कॉफी करण्यासाठी उठत असते. अर्जुन तिला म्हणतो, राहू द्या, तुमची तब्येत बरी नाहीये, तुम्हाला वीकनेस आलेला आहे, कुठेही जायची काही गरज नाहीये, आधी पटकन बऱ्या व्हा बरं. यावरती सायली म्हणते, सर म्हणजे मी तुम्हाला सगळं सांगितलं नव्हतं तरीसुद्धा तुम्हाला कसं काय समजलं की मला महिपतने किडनॅप केलंय? अर्जुन म्हणतो, मी सगळ्या गोष्टी जाणतो. सायली म्हणते, अजून एक मला प्रश्न पडलाय की तुम्हाला सगळं माहिती असून सुद्धा तुम्ही घरच्यांना का बरं खोटं सांगितलं की मी मंदिराच्या बाजूला बेशुद्ध पडले होते? अर्जुन म्हणतो, मला न महिपत आणि त्याच्या माणसांना अलर्ट करायचं नाहीये, काहीही झालं तरी त्यांना अलर्ट न करता मला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, अलर्ट न करता त्यांच्यावरती वार करायचा आहे. त्यामुळे सध्या त्याला गाफील ठेवायचं, त्याला वेगळ्या दिशेला भुलवायचं आणि आपण वेगळंच काम करायचं. सायली म्हणते, सर नक्की तुमच्या मनात तरी काय आहे? अर्जुन म्हणतो, माझ्या मनात काय आहे ना हे मी तुम्हाला सांगेन, कारण आपल्याला माहिती आहे की महिपत शिकरे या सगळ्यामध्ये दोषी आहे, पण घरचे कुणीही हे मान्य करायला तयार होणार नाहीत आणि त्याचमुळे आपल्याला आत्ता सध्या एक गोष्ट करायला लागेल, घरच्यांच्या कलानी घेत त्यांना कोणतीही गोष्ट न सांगता आपल्याला आता कामं करायला पाहिजे. असं म्हणत अर्जुन सगळं डिटेलमध्ये मात्र आता सायलीला समजावून सांगतो. सायलीला काही गोष्टी समजतात. तोपर्यंत इकडे आता प्रिया फोन करून साक्षीला सगळ्या प्रकार सांगते की अगं काय तुम्ही ठरवला होतात प्लॅन, इकडे सायली घरी आली सुद्धा. आता सायली घरी आली म्हटल्यावरती साक्षी म्हणते, काय कसं शक्य आहे? प्रिया म्हणते, माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी मी पाहिलेलं आहे, सायली घरी आली, काय तुम्ही केलं होतं काय? यावरती आता मात्र साक्षी म्हणते, घरी येऊन तिने काय सांगितलं? तर मात्र आता प्रिया सांगते, ती घरी आली खरी, पण तिने तुमचं नाव नाहीच घेतलेलं आहे. म्हणजे ती काय सांगते माहिती आहे का, की ती मंदिराच्या मागच्या बाजूला होती, काही गुंडांनी तिच्यावरती हल्ला केला आणि ती मंदिराच्या मागच्या बाजूला बेशुद्ध होती असं अर्जुन सांगतोय. साक्षी म्हणते, अण्णा हे काय, म्हणजे तिला कळलंच नाही का की तिला आपण किडनॅप केलं होतं? अण्णा म्हणतात, नाही, काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत आता मात्र इकडे नागराज म्हणतो, झालं म्हणजे दरवेळेप्रमाणे महिपती दी महिपतीचा प्लॅन फ्लॉप झालेला आहे असं म्हणत आता नागराज महिपतीवरती चिडतो. साक्षी म्हणते, ही आपसात चिडण्याची किंवा आपसामध्ये भांडण्याची वेळ नाहीये अण्णा, आता काहीतरी तुम्हीच मार्ग काढा ना. अण्णा म्हणतात, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी योग्य तो मार्ग या सगळ्यामधून नक्की काढेन. असं म्हणत अण्णा आता खूप मोठा निर्णय घेतात आणि आपल्या माणसांना खूप मोठा आता प्लॅनिंग करायला सांगतात.
तोपर्यंत इकडे आता सायलीला अर्जुन सगळे डिटेल विचारत असतो. तो सांगतो, तुम्ही ना बेलपत्र आणायला गेलात त्यानंतर जे काही सगळं तुमच्यासोबत घडलं ते सगळं सगळं तुम्ही मला व्यवस्थितरित्या सांगा. असं म्हटल्यावर ती सायली सांगायला लागते, पण बोलता बोलता सायलीला कधी झोप लागते हे मात्र सायलीला स्वतःलाच कळत नाही. त्यावेळेला अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि या तर गाढ झोपलेले आहेत, आता ह्यांना उद्याच सगळं विचारूया असं म्हणत अर्जुन सायलीच्या अंगावरती पांघरून टाकतो आणि तिला झोपी जाण्यासाठी सांगत असतो. आता मात्र अर्जुनने अंगावरती पांघरून टाकल्यावर सायली झोपी जाते. इकडे महिपतने आपल्या गुंडांना बोलवलेलं असतं. आपल्या गुंडांना बोलवून आता महिपत सांगत असतो, हे बघा, म्हणजे तिला आपण किडनॅप केली होती या सगळ्याची नामो निशाण मिटवून टाकला पाहिजे, यातली एकही गोष्ट तिकडे राहायला नको, सगळं आउटहाऊस साफ करा, कोणीही शोधाशोध करायला आलं तर तिथे काहीही काडी मात्र सापडणार नाही याची दक्षता घ्या, कोणत्याही बाबतीत ती इथे किडनॅप होती हे कळलं नाही पाहिजे. असं म्हणत महिपती आपल्या माणसांना सगळं ते आउटहाऊस साफ करायला सांगतो. मग ती माणसं कामाला लागतात. तिथल्या सगळ्या वस्तू ज्याला सायली बांधली होती, तिथली रश्शी, अजून सगळ्या गोष्टी, हे सगळं सगळं आता महिपतची माणसं जाळण्यासाठी बाहेर आणतात. इकडे आता सायली निवांत झोपलेली असते. अर्जुन एक टक तिच्याकडे पाहत असतो आणि एक टक पाहत असताना खरंच सायली किती इनोसंट आहात तुम्ही, दिवसेंदिवस मी तुमच्या प्रेमातच पडत चाललोय, पण तुम्ही माझ्या प्रेमात पडताय का? ज्या वेळेला मी तुम्हाला माझ्या मनातलं सांगेन तेव्हा तुम्ही माझं प्रेम एक्सेप्ट कराल का, की मला सोडून निघून जाल? काय कराल? मला खरंच खूप भीती वाटते. असं म्हणत अर्जुन आता सायलीकडे बघत एक टक बोलत असतो. सायली मात्र रात्रभर आणि आदल्या रात्रीचा थकव्यामुळे निवांत झोपी गेलेली असते. तोपर्यंत महिपतची माणसं सायलीला बांधलेली खुर्ची, सायलीला बांधलेली रस्सी आणि इतर सगळ्या सगळ्या गोष्टी बाहेर घेऊन येतात आणि सगळ्यांची होळी लावून दिली जाते. सगळ्यांची होळी लावून दिल्यावरती मग मात्र महिपती म्हणतो, आता अर्जुन येऊ दे, नाहीतर पोलीस येऊ दे, नाहीतर अजून कोणी येऊ दे, सायलीला इथे किडनॅप केल्याचा एकही पुरावा कुणालाही सापडणार नाही, म्हणजे आता आपलं काही कोणी वाकडच करू शकत नाही. असं म्हणत महिपती आता सगळं जाळतो. त्यात सायलीची पर्स सुद्धा जाळली जाते. पण यांना माहीत नसतं मेन पुरावा पेन ड्राईव्ह हा मात्र चैतन्याच्या इकडे सुरक्षित असतो. आता सगळेजण सुभेदार सकाळी ब्रेकफास्टसाठी बसतात. प्रियाने तर काय चांगली सून बनण्याचं नाटक करण्याचा ठेकाच घेतलेला असतो. सगळ्यांसाठी चहा कॉफी करत असते. त्यावेळेला प्रताप म्हणतो, पूर्णाई आज कितीतरी दिवसांनी आपल्या घरातलं वातावरण किती छान आहे.
कल्पनाची नेहमीसारखी रडारड नाही चालू आहे. कल्पना म्हणते, मी का रडेन, माझी लाडकी सून सुखरूप घरी आले म्हटल्यावरती मला कोणत्या गोष्टीचा त्रास आहे, असं म्हणत कल्पना आता आपलं मत सांगत असताना इकडे आता अस्मिता म्हणते, तन्वी अगं किती कामं करशील, थांब जरा, थकून जाशील तू. प्रिया म्हणते, अगं असं काय करते अस्मिता, आपल्या घरच्यांसाठी काम करायला कोणी थकतं का? मी माझ्या घरच्यांसाठीच करते ना. अगं अर्जुनसाठी त्याच्या आवडीची कडक कॉफी करते आहे, त्याला आवडते ना. तितक्यात तिकडे आता सायली येते, रागारागात प्रियाकडे पाहते आणि आता ती प्रियाला म्हणते, तू राहू दे, कसं आहे ना, तू कितीही अर्जुन सरांच्या आवडीची कॉफी बनवलीस तरी तू या घरची सून नाही आहेस ना, आणि अर्जुन सरांना माझ्या हातचीच कॉफी आवडते, त्यामुळे तू पाहुणी आहेस, जा बरं पाहुण्यांसारखी बस, कुणाला काय लागतं ते मी बघते, असं म्हणत सडेतोड आता प्रियाला उत्तर देत सायलीने एका झटक्यात क्लीन बोल्ड केलेलं असतं. सायलीच्या मदतीला कल्पना येते आणि म्हणते, हो तन्वी, तू तर पूर्णाजींची फेवरेट पाहुणी आहेस की नाही, बस बरं. मग अजून आता आगीत तेल ओतायला अश्विन येतो. अश्विन म्हणतो, हो तन्वी, अगं तू काही करू नको, तू अस्मिताताईचा आदर्श घे बरं, वर्षानुवर्ष शांतपणे बसून माहेर पण भोगते की नाही, त्यामुळे तू सुद्धा काही करू नको, असं म्हणत सगळेच जण प्रियाला आता तिकडून बाहेर काढून खाली बसायला निवांत सांगतात. प्रियाचा सगळा प्लॅन फसतो. निमूटपणे येऊन डायनिंग टेबलवरती प्रिया बसते. मग आता सायली अर्जुनच्या आवडीची कडक कॉफी करते आणि अर्जुनला रूममध्ये घेऊन जायला निघते. कल्पना सांगत असते, तू जा, बाकीचं सगळं मी बघते. प्रियाचा नुसता नुसता जळफळाट होत असतो. इकडे अर्जुन सकाळी उठतो, पाहतो तर काय, सायली बाजूला नाही आहेत, कुठे गेल्या असा विचार करत असताना सायली छानपैकी वाफाळलेला कॉफीचा कप घेऊन अर्जुनच्या समोर येते आणि अर्जुन सर कॉफी. अर्जुन म्हणतो, तुम्ही का गेलात? अहो तुम्हाला आरामाची गरज आहे. खरं तर या सगळ्यामध्ये मानसिक ट्रॉमा येतो, या मानसिक ट्रॉमामधून थेरपीची गरज असते. आज ॲक्च्युली मी डॉक्टरांकडे तुम्हाला घेऊन जाणार होतो. सायली म्हणते, माझी थेरपी सुरू झाली सुद्धा. अर्जुन म्हणतो, थेरपी सुरू झाली म्हणजे काय? सायली सांगते, माझी थेरपी म्हणजे किचनमध्ये काम करणं, आपल्या माणसांसाठी जेवण बनवलं, आपल्या माणसांची काळजी घेणं, हे सगळं सुरू झालं ना की माझी थेरपी सुरू झालीच म्हणून तुम्ही समजा. यावरती अर्जुन म्हणतो, खरंच ग्रेट आहात बरं का तुम्ही. बरं आता मला सगळं सुरुवातीपासून सांगा. काल रात्री सांगता सांगता तुम्ही झोपी गेला होतात. मग सायली सगळं पहिल्यापासून म्हणजे बेलपत्र आणायला गेल्यापासून जे जे काही घडलं ते सगळं सगळं डिटेलमध्ये अर्जुनला सांगायला लागते. ती अर्जुनला सगळी एकूण एक डिटेल सांगते आणि ती सांगते, ज्या वेळेला मी बेलपत्र आणण्यासाठी गेले त्यावेळेला मला एक लहान मुलगी रस्त्यावरती पडलेली दिसली. लहान मुलीला मी उचलून सिटी हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यानंतर त्या लहान मुलीचे आई वडील म्हणून संतोष आणि त्याची बायको आले. तेव्हा मला कळलं की ही संतोषची मुलगी आहे. मग मी त्याच्या मुलीचा जीव वाचवला. डॉक्टरांनी त्याला सांगितलं की यांच्यामुळे तुमच्या मुलीचा जीव वाचला, यांनी वेळेत आणलं. मग संतोष पिघळला, माझी माफी मागू लागला आणि मला म्हटला मी तुमची मदत करेन, माझ्याकडे पेन ड्राईव्ह आहे, ते पेन ड्राईव्ह मी तुम्हाला देईन. मग पेन ड्राईव्ह आणण्यासाठी मी संतोषच्या घरी गेले. संतोषने मला पेन ड्राईव्ह दिला आणि तिकडून निघाल्यावरती मला किडनॅप करण्यात आलं आणि महिपती साक्षी यांच्या आउट हाऊसमध्ये ठेवण्यात आलं. पण या सगळ्यामध्ये मी तो पेन ड्राईव्ह लपवण्यात यशस्वी झाले. मी तिथे एक बाईक होती, त्या बाईकच्या पाऊचमध्ये तो पेन ड्राईव्ह लपवला. बाईकचा नंबरसुद्धा मला माहिती आहे. अर्जुन इतका खुश होतो आणि तो म्हणतो अरे बाप रे, म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा तुम्ही इतक्या ब्रेवली तो पेन ड्राईव्ह त्याच्यात ठेवलात सुद्धा, खरंच तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. म्हणजे इतक्या सगळ्या गडबडीमध्ये तुम्ही स्वतः किडनॅप होतात, स्वतःच्या जीवावरती खेळून हे सगळं करत होतात, तरी पण तुम्हाला तो पेन ड्राईव्ह ठेवण्याची आवश्यकता किंवा तो पेन ड्राईव्ह ठेवण्याची कल्पना सुचली, खरंच खूप महत्त्वाची आहे बरं काही गोष्ट, खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात असं म्हणत अर्जुन सायलीचा हात धरतो आणि thank you, thank you so much असं म्हणत असताना आता थोड्याच वेळात त्याला कळतं की काहीतरी आपण ऑकवर्ड केलेलं आहे. मग आता सायली अर्जुनच्या हातामधून आपला हात काढून घेते. बराच वेळ दोघं एकमेकांकडे पाहतच बसतात. आता मात्र अर्जुन आणि सायली ज्याप्रमाणे अर्जुन सायलीच्या प्रेमात पडला हे आपल्याला कळत असतं, तसंच सायली सुद्धा हळूहळू अर्जुनच्या प्रेमात पडलेली असते. आता मात्र अर्जुन थोड्या वेळाने सायलीला बाईकचा नंबर विचारतो. मग सायली आता बाईकची कंपनी आणि बाईकचा नंबर दोन्ही सांगितल्यावरती अर्जुन मोबाईल काढतो. मोबाईलमधून त्या बाईकचा फोटो काढून आता मात्र सायलीला दाखवतो आणि ही बाईक होती का? यावरती सायली म्हणते हो सर, हीच बाईक होती, पण तुमच्याकडे याचा फोटो कसा? अर्जुन म्हणतो कारण ज्या महिपतीच्या माणसाची ही बाईक आहे ना, त्या माणसाला मी चांगलं ओळखतो, तो दुसरा तिसरा कुणी नसून चैतन्य आहे बरं का, ही चैतन्याची बाईक आहे. चैतन्य बहुतेक महिपती आणि साक्षी यांच्याकडे राहायला गेलाय. सायली म्हणते मग सर आता आपण काय करायचं? अर्जुन म्हणतो जे करायचं ते मी बरोबर करतो, तुम्ही काळजी करू नका, या पाऊचमध्ये ठेवलेला पेनड्राईव्ह मी काढून आणतो असं म्हणत अर्जुन आता इकडे चैतन्याचा पाठलाग करतो. चैतन्य आणि साक्षी आता एका कॅफेमध्ये कॉफी पिण्यासाठी गेलेले असतात. अर्जुन त्यांचा पाठलाग करत करत येतो आणि ज्या वेळेला दोघं जण आतमध्ये जातात त्यावेळेला अर्जुन तिकडे येतो आणि पटकन तो पाऊच खोलून त्याच्यामधून आता मात्र पेनड्राईव्ह शोधत असतो. पण त्याच वेळेला चैतन्य आणि साक्षी हे दोघं जण रिटर्न येतात आणि मग मात्र अर्जुनची गडबड होते. अर्जुन खाली बसतो, त्यांच्यापासून लपून छपून पाऊचमधला पेन ड्राईव्ह काढत असतो. आता साक्षी आणि चैतन्य येत असताना अर्जुनला पेन ड्राईव्ह अखेर सापडतो का? अर्जुन पेन ड्राईव्ह सापडल्यावरती मग मात्र इकडे साक्षी आणि महिपती यांची काही खैर नाही. पेन ड्राईव्ह दाखवून तो आता चैतन्याला सुद्धा अलर्ट करू शकतो. त्यामुळे इथून पुढे मालिका पाहायला फारच रंजक होणार आहे.